सामाजिक न्याय खात्याचा तब्बल सव्वा चारशे कोटी रुपयांचा निधी वळवण्यात आलेला होता. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी देखील त्यावर नाराजी व्यक्त केली होती. यासोबतच उद्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मभूमीमध्ये कॅबिनेटची मीटिंग देखील होणार आहे. या सगळ्या अनुषंगाने बोलण्यासाठी आपल्यासोबत प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आहेत. सर, सामाजिक न्याय विभागाचा निधी परस्पर दुसऱ्या योजनांसाठी वळवण्यात आलेला आहे. ओबीसी नेते म्हणून काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
खरं तर सामाजिक न्याय विभागाचा असा निधी कुठेही वळवण्याचा अधिकार कुठल्याही मंत्र्याला, कॅबिनेटला असत नाही. कारण एस सी आणि एस टी या विभागात या विभागाचं कायद्यानं त्या योजना पर्क्युलेट करावी लागतात, निधी पर्क्युलेट करावा लागतो. एस सी विभागाचा चारशे दहा कोटी आणि एस टी विभागाचा तीनशे पन्नास पॉईंट पाच कोटी असा टोटली सातशे शेहेचाळीस करोड रुपयाचा निधी या MAHARASHTRA च्या अर्थमंत्र्यांना लाडकी बहीण योजना किंवा अजून कुठल्या योजना, या योजना त्यांनी चालवाव्यात, पण सामाजिक न्याय विभागाच्या योजना कुठं तुम्ही पळवताय? अरे कारखान्याचे पैसे वसूल करा ना. डीसीसी बँकांना तुम्ही आजपर्यंत अनुदानं दिली ती वसूल करा. एका एका कारखान्याला शंभर शंभर सव्वाशे सव्वाशे कोटी रुपये तुम्ही दिले, त्याची कधी परतफेड करायला त्या कारखान्यांना लावली का तुम्ही? तुम्हाला दलितांचा, आदिवासींचा, ओबीसींचा निधीच तुम्हाला तिकडे पळवायला कसा सापडतो? त्यामुळं अजितदादा पवारांचा आणि सामाजिक न्याय विभागाचा कुठलाही संबंध नाही. अशा असंवेदनशील, बेजबाबदार अर्थमंत्र्याकडून आमच्या अपेक्षा नाहीत. शिरसाट साहेबांना मी सांगेन, तुम्ही राजीनामा द्या आणि जनतेच्या समोर दीनदलितांचं, ज्या दीनदलितांचं प्रतिनिधित्व तुम्ही करत आहात, मंत्रिमंडळात तुम्ही आहात आणि तुम्हाला निधी मिळत नसताना तुम्ही गप्प बसताय. खरं तर हे चुकीचं काम या अर्थमंत्र्याकडून होतंय.
तुम्ही अजित पवारांवर थेट ॲट्रॉसिटीचाच गुन्हा दाखल करा अशी मागणी करताय.
कायदा तेच सांगतो. मग अर्थमंत्री पदावर बसले म्हणून त्यांना, उपमुख्यमंत्री पदावर बसले म्हणून त्यांना वेगळा न्याय आणि गावगाड्यामध्ये एखाद्या माणसानं एखादा जर गुन्हा घडला तर त्याला वेगळा न्याय, असं थोडंच असतंय. कायदा भंग करणाऱ्याला शिक्षा झालीच पाहिजे.
उद्या चौंडीमध्ये जी आहे ती कॅबिनेटची बैठक जी आहे ती होताना पाहायला मिळते, त्या अनुषंगाने काय?
या फक्त कॅबिनेट फार्स नको. कॅबिनेट मातोश्री अहिल्यादेवी होळकरांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त तुम्ही घेताय, तुमचं अभिनंदन. पण वाळली बैठक घेऊ नका किंवा त्या बैठकीमधून काहीतरी पुढे येऊ द्या. या MAHARASHTRA मध्ये मुलींसाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक वसतिगृह बांधा ना आणि अहिल्यादेवींच्या नावानं बांधा, तर तीनशेवी जयंती साजरी केल्याचं सार्थक किंवा कॅबिनेट चौंडीला घेतल्याचं सार्थक होईल. अन्यथा मग फारसच असेल फक्त.
आपल्यासोबत प्राध्यापक लक्ष्मण हाके सर होते की ज्यांनी सामाजिक न्याय खात्याचा जो निधी वळवला गेला आहे त्याच्यावर अतिशय तीव्र शब्दामध्ये अर्थ खात्यावर नाराजी जी आहे ती व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे. Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या.
प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Sathe foundation, no tension.